या मागणीचा आवाज नवनीत राणांनी पार्लमेंटमध्ये उचलला, राज्यसभेमध्ये बोंडे साहेबांनी उचलला आणि सगळ्यात या महायुतीमध्ये अनेक आमदार जिल्ह्यामध्ये जेव्हा आमच्या बहिणींनी आंदोलन सुरू केलं, अंगणवाडी सेविकांनी मदतनीसनी, तर सगळ्यात पहिले त्या आंदोलनाला भेट कोणी दिली? मी दिली आणि त्यांना समर्थन दिलं आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटून त्याची माहिती दिली की या ठिकाणी पूर्ण राज्यात आंदोलन चालू आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू आहे, यांचं मानधन वाढवलं पाहिजे, यांना परमनंट केलं पाहिजे, यांना पेन्शन लागू केली पाहिजे. तेव्हा 10,000 रुपये तुमचं त्या ठिकाणी, 10,000 मला वाटते 300 रुपये ना, 10,300 रुपये. पण तुम्हाला एक सांगतो, आज हे 3,000 रुपये जे मिळत आहे, जेव्हा 3,000 देण्याची धमक आमच्या बहिणींना त्यांच्या खात्यापर्यंत मिळाला पाहिजे, तर त्या ठिकाणी ही सरकार येणाऱ्या काळामध्ये मी विश्वास देतो की 26,000 रुपये घेतल्याशिवाय आम्ही चुपचाप बसणार नाही आणि तुम्हाला परमनंट केल्याशिवाय सुद्धा स्वस्त बसणार नाही. कारण की ही ताकद या सरकारमध्ये आहे, या सरकारच्या नेत्यांमध्ये आहे आणि तुमचा भाऊ प्रत्येक क्षणी प्रत्येक संकटामध्ये कुठल्या सरकारची पर्वा करणार नाही, कुठल्या मंत्र्याची पर्वा करणार नाही, एक भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहील, हे तुम्हाला मी वचन देतो. कारण की आज या ठिकाणी सगळ्या आमच्या बहिणी इथे उपस्थित आहे आणि सगळ्यांना Maharashtra मध्ये पहिलं प्रमाणपत्र जर कोणी देत असेल तर तुमचा भाऊ रवी राणा देत आहे. आणि हे प्रमाणपत्रच नाही, हे प्रमाणपत्र शासकीय आहे, पण माझ्या बहिणींनी राखीमध्ये माझी दिलेली साडी घातली पाहिजे म्हणून रवी राणा स्वतःच्या खिशातून साडी चोळी सुद्धा देत आहे. हे शासनाची नाही आहे, आणि शासनाने दिली, हे मी देत आहे साडी चोळी. आणि या बहिणींनी माझी दिलेली भावाची साडी हे खऱ्या अर्थानं तिथे राखीमध्ये घातली पाहिजे, या उद्देशानं त्याचं वाटप सुद्धा या ठिकाणी होणार आहे. आणि प्रमाणपत्र प्रत्येकाला मिळाल्याशिवाय मी इथून जाणार नाही. शेवटच्या महिलेला साडी चोळी, शेवटच्या महिलेला प्रमाणपत्र हे तुम्हाला मिळालं पाहिजे, तिथपर्यंत शेवटपर्यंत मी इथे थांबणार आहे. आणि सगळ्यांच्या इथे जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मला माहीत आहे, मला एक घंट्याआधी फोन आला की लहान मुलं आहे आणि त्यांना भूक लागली आहे, म्हणून ताबडतोब म्हटलं पार्लेजीचे बिस्किट द्या त्यांना, त्याच्यामुळे ग्लुकोज पण राहते ना, बिस्किट मिळाले की लहान मुलांना?
कारण की आपण उपाशी राहू शकतो, पण लहान मुलांना तर बिस्किट द्यावं लागेल. तर या ठिकाणी सगळ्यांना जेवणाची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केली आहे. पण आज मी एवढंच सांगतो आपल्याला की या ठिकाणी आमच्या महिला अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये ग्रामीणमधून शहरामधून आलेल्या महिला ज्या आहे आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करतात आणि आपल्या पोटाला तडा देऊन आपल्या मुलं शिकले पाहिजे, आपल्या घरामधला परिवारातला मुलगा मुलगी मजबूत झाला पाहिजे, ही भावना खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्या महिलांची राहते. पण मला एवढं म्हणणं आहे बोंडे साहेब की 3000 रुपये सरकारने देण्याचं सुरू केलं, दिवाळीनंतर इलेक्शन झाल्यानंतर किमान यांना 3000 1500 जागी 3000 रुपये केले पाहिजे. 3000 रुपये केले पाहिजे ना. आणि 3000 रुपये पहिले कोणी काही दिलाय तर नंतर काही मिळणारच आहे. जर 1500 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारखा? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन येईल. बरोबर आहे काय? तिकडे आशीर्वाद देणार नाही काय? बाहेरचे लोक आशीर्वाद देणार नाही काय? अरे आज एक लक्षात ठेवा की या सरकारने पहिले दिलेलं आहे, पहिले देत आहे, आणि ज्याचा खाल्लं त्याला जागी जागलं पाहिजे अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची पर्वा करू नका. जो आपल्या सोबत उभा आहे त्याच्या सोबत आपण उभं राहा, हे वचन सुद्धा आपण घेऊन पुढे गेलो पाहिजे. कारण की आपण नेहमी विचार करतो सरकारचं येतं तर घेत राहायचं, घेत राहायचं, घेत राहायचं, आणि सरकारनं दिलं घेत राहायचं पण त्याला वापस देत राहायचं, देत राहायचं, तर देणाऱ्या सरकारी अजून मजबूतीनं सरकार देत राहील, नेते देत राहील आणि आमच्या गोरगरिबांचं कुठेतरी भलं होईल. हा विचार करायला पाहिजे ना आपण. नाही तर आता मला माहित आहे पावसाळ्याचे दिवस चालू आहे, अनेक मेंढकं बाहेर निघतात आणि त्या मेंढकांना एकच असते की रवी राणा खराब आहे, रवी राणाचा हा काम आहे, रवी राणाचं ते काम आहे. अरे 5 वर्ष कुठे गेला तो बाबा?
तर रवी राणावर टीका होणारे खूप टीका होईल, बोंडे साहेबावर टीका होईल, नवनीत राणावर टीका होईल, पण एक लक्षात ठेवा, जो 5 वर्ष आपल्या सोबत राहते तो आपल्या परिवाराचा सदस्य राहते. जो बरसाती मेंढकासारखा बाहेर निघते, बरसात गेल्यानंतर गायब होऊन जाते. म्हणून या बरसाती मेंढक्यांपासून सावधान राहा. अनेक लोक म्हणतात आता नवनीत राणाला पाडलं, आता रवी राणाचा नंबर आहे. अरे रवी राणा हा खाली हात आला होता, खाली हात जाणार आहे. रवी राणाच्या जीवनामध्ये एकच आहे उदाहरण, गरिबी आली तर लाजाचं नाही आणि श्रीमंती आली तर माजाचं नाही. या विचारानं रवी राणा काम करतो. आज 12 महिने बसलेले आहे, जिथपर्यंत या बहिणींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, रवी राणाच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही. ही ताकद मला माहित आहे. म्हणून आज मी आपला राखीच्या निमित्त आपला सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेला आहे आणि मला विश्वास आहे की सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये 17 तारखेला 3000 रुपये टाकले जाईल आणि जवळपास 25,000 पेक्षा जास्त या एक महिन्यामध्ये आपण सगळ्या गोरगरिबांच्या डोळ्यांचा चेकअपचा कॅम्प ठेवला होता. 25,000 पेक्षा डॉक्टर साहेब आपण डोळ्यांच्या चष्म्याचे चष्मे मोफत वाटले, कॅम्प मोफत होता आणि मोत्याबिंदूचे कमीत कमी 700 ते 800 ऑपरेशन सुद्धा आपण करून दिले. तर ज्यांनाही असं वाटते की आमचा डोळे चेक झाले पाहिजे, चष्मा मिळाला पाहिजे, मोत्याबिंदूचं ऑपरेशन झालं पाहिजे, तर 15 तारखेपासून आपण युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यालयामध्ये 15 दिवस हा कॅम्प ठेवणार आहे. कोणी तिथे या, चेकअप करा, चष्मे पण दिला जाईल, ऑपरेशनसाठी त्यांचा नंबर सुद्धा लावला जाईल. आणि हे सर्टिफिकेट ज्या महिलांना इथे मिळेल, काही महिला राहिल्या असेल तरी 15 दिवस युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यालयामध्ये सगळ्यांना हे सर्टिफिकेट मुख्यमंत्री लाडकी बहिणीचं दिल्या जाईल. म्हणून जे सुटेल त्यांना तिथे मिळेल, पण या ठिकाणी आलेल्या प्रत्येक महिलेला आपण या ठिकाणी सर्टिफिकेट देणार आहे आणि सगळ्यांनी याचा सर्टिफिकेट घेऊन जावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी सगळ्यांना मनापासून बाकीच्या योजना डॉक्टर साहेब समजून सांगतील, शेतकऱ्यांच्या, विजेच्या, विद्यार्थ्यांच्या जे शिक्षणासाठी गव्हर्नमेंट पैसे देणार आहे ते सुद्धा डॉक्टर साहेब समजून सांगतील. मी एवढंच सांगेल की सगळ्यांनी विश्वास ठेवला पाहिजे आणि जे लोक काम करतात त्यांना ताकद दिली पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra, जय स्वाभिमान.
Hello check.
ती मेंढकासारखा बाहेर निघते, बरसात गेल्यानंतर गायब होऊन जाते. म्हणून या बरसाती मेंढक्यांपासून सावधान राहा. अनेक लोक म्हणतात आता नवनीत राणाला पाडलं, आता रवी राणाचा नंबर आहे. अरे रवी राणा हा खाली हात आला होता, खाली हात जाणार आहे. रवी राणाच्या जीवनामध्ये एकच आहे उदाहरण, गरिबी आली तर लाजाचं नाही आणि श्रीमंती आली तर माजाचं नाही. या विचारानं रवी राणा काम करतो. आज 12 महिने इलेक्शन असो की नसो, प्रत्येक गरीबाच्या घरी किराणा पोहोचवणं, त्या गरीबाच्या घरी दिवाळी झाली पाहिजे. आणि 10 येणाऱ्या 14 तारखेपासून डॉक्टर साहेब 1 लाख कुटुंबाच्या घरी किराणा वाटणार आणि 1 लाख कुटुंबाच्या घरी त्या किराणाच्या थैलीमध्ये साडी सुद्धा राहणार आहे, जे दिवाळीला आमच्या बहिणींनी घातली पाहिजे. या ठिकाणी राखीची साडी इथे मिळेल आणि दिवाळीची साडी थैलीमध्ये मिळेल. अरे किती पैसे जमा करा, सगळं इनकमिंगच आहे, आउटगोइंग नाही आहे. एखाद्या नेत्याला मला विचारायचं आहे, इतक्या वर्ष सरकारमध्ये असता, इतक्या वर्ष सत्ता भोगता, इतक्या वर्ष आमदार असता, खासदार असता, अरे सगळं इनकमिंग जे करता तुम्ही, थोडं गरिबांना आउटगोइंग करा, भरभरून हे गरीब लोक आशीर्वाद देतात. हे उदाहरण रवी राणा आहे. पण रवी राणाला साडी वाटली त्याच्यावर टीका, रवी राणा किराणा वाटला त्याच्यावर टीका. अरे मी सगळ्या नेत्यांना सांगतो, रवी राणा किराणा वाटते, तुम्ही मूठभर फक्त साखर वाटून दाखवा, फक्त साखर. पण टीका करणारा काही लागत नाही, पण किराणा वाटायला पैसे लागते. काय लागते? तर पैसे खिशातून काढायला काय वाटते त्यांना की माझ्या कुटुंबासाठी मालमत्ता जमा केली पाहिजे, माझ्या कुटुंबासाठी पैसे जमा केले पाहिजे, माझ्या कुटुंबाच्या भविष्यासाठी विचार केला पाहिजे. अरे ज्या कुटुंबांनी आपल्याला इथपर्यंत पोहोचलं त्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडू नका. हे कुटुंब सुद्धा आपलं आहे, या कुटुंबाला मजबूत करा. आज तुम्ही पाहिलं की जातीपातीचं राजकारण करून, खोटा नाटा प्रचार करून, अरे संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे, अशा प्रकारचा खोटा प्रचार केला. अरे भारताचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, जब तक सूरज चांद रहेगा तब तक संविधान भी रहेगा, और संविधानाला बदलण्याची कोणाची बापाची ताकद नाही आहे. पण खोटा प्रचार केला, खोटा प्रचार करून चांगल्या लोकांना घरी बसवलं.
आणि चांगल्या लोकांना घरी बसवल्यानंतर काय परिस्थिती असते? एखादा व्यक्ती जर घरातला चांगलं काम करत असेल आणि त्याला जर तुम्ही शिवा देताय तर त्या चांगल्या माणसाच्या कामाला काही किंमत राहत नाही. ती चांगलं काम करण्याचं काम नवनीत राणांनी केलं, पण एक अशी हवा आली, त्या हवेमध्ये त्यांना वाहून जावं लागलं आणि एक कोणीतरी निवडून आलं. तर मला एवढंच म्हणायचं आपल्याला की राजकारणामध्ये राजकारण होत राहील, जात राहील, सरकार येत राहील, बदलत राहील, पण चांगले लोक राजकारणामध्ये आले पाहिजे. चांगले लोक जर राजकारणामध्ये आले तरच तुम्हाला सांगतो या देशामध्ये गरिबांमध्ये परिवर्तन होईल. या देशामध्ये दोनच जात आहे, एक गरीब आणि श्रीमंत. त्या श्रीमंत श्रीमंत होत चालला आणि गरीब गरीब होत चालला. त्या तळागाळातल्या गरीब लोकांना बाहेर काढण्यासाठी चांगले लोक राजकारणामध्ये आले पाहिजे. ही संधी सुद्धा चांगल्या लोकांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी दिली पाहिजे. हे हात जोडून या ठिकाणी विनंती करतो. आज तुम्हाला माहित आहे, माझ्या घरी कोणी जरी आलं तर चहा पिल्याशिवाय जात नाही. कोणी बिमार आहे त्याचा इलाज केल्याशिवाय, त्याला मदत केल्याशिवाय मी सोडत नाही. कोणाला शिक्षण आहे त्याला मदत करतो, कोणी लग्न आहे त्याला मदत करतो. कुठल्याही कठीण परिस्थितीमध्ये जर कोणी सापडलाय त्याला मदत करण्याचं काम जेव्हा आम्ही करतो तर मला माहित आहे की गरिबीचे चटके काय असते आणि गरिबीचे चटके जो भोगते तोच गरिबांना न्याय देऊ शकते. आज कोरोनाच्या काळामध्ये एवढे अधिकारी या ठिकाणी बसले, सगळ्या अधिकाऱ्यांनी आपापलं कर्तव्य बजावलं, पण कोरोनाच्या काळामध्ये मेलघाट सारख्या आदिवासी भागामध्ये सुद्धा त्या ठिकाणी किराणा वाटण्याचं काम जर कोणी असं केलं असेल तर तुमच्या भावानी केलंय, नवनीत राणांनी केलंय, बोंडे साहेबांनी केलंय. आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी लोक जाऊ शकत नाही त्या गरीब लोकांना मदत करण्याचं काम केलं. AMRAVATI शहरामध्ये ग्रामीणमध्ये मदत करण्याचं काम केलं. कोरोनामध्ये जे मजदूर वेगवेगळ्या राज्यातून येत होते त्यांना आपापल्या गावामध्ये पोहोचवण्याचं काम तुमच्या भावानी केलं. बाकी सगळे नेते बिडामध्ये लपले होते, त्या कोरोनामध्ये तुमचा भाऊ मैदानामध्ये होता. म्हणून मला आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, नवनीत राणाचा नंबर लागला, आता माझा नंबर लावू नका. आणि मी राजकारणामध्ये ठरवलेलं आहे, ज्या दिवशी मी पराभूत होईल त्यानंतर कधी इलेक्शन लढणार नाही. राजकारण हा धंदा नाही आहे. मी रक्ताचं पाणी करून या लोकांना मदत करतो. राजकारण करासाठी हा कोणी धंदा घेऊन बसलो नाही आहे. जर तुम्ही मला आशीर्वाद देत राहाल तर मी तुमच्यासोबत ताकदीने उभा राहत राहील. जे मला कर्तव्य आहे ते मी करत राहील. पण कोणी जर हे ठरवत असाल की रवी राणाचा पराभव करायचा आहे तर मलाही माहित आहे या बहिणी अंदर आणि बाहेर बसलेल्या आहे, जिथपर्यंत या बहिणींचा आशीर्वाद नाही या पाठीशी आहे, रवी राणाच्या केसालाही कोणी धक्का लावू शकत नाही.
ही ताकद मला माहित आहे. म्हणून आज मी आपला राखीच्या निमित्त आपला सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेला आहे आणि मला विश्वास आहे की सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये 17 तारखेला 3000 रुपये टाकले जाईल आणि जवळपास 25,000 पेक्षा जास्त या एक महिन्यामध्ये आपण सगळ्या गोरगरिबांच्या डोळ्यांचा चेकअपचा कॅम्प ठेवला होता. 25,000 पेक्षा डॉक्टर साहेब आपण डोळ्यांच्या चष्म्याचे चष्मे मोफत वाटले, कॅम्प मोफत होता आणि मोत्याबिंदूचे कमीत कमी 700 ते 800 ऑपरेशन सुद्धा आपण करून दिले. तर ज्यांनाही असं वाटते की आमचा डोळे चेक झाले पाहिजे, चष्मा मिळाला पाहिजे, पण मला एवढं म्हणणं आहे बोंडे साहेब की 3000 रुपये 1700 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन. की या सरकारने पहिले दिलेला आहे, पहिले देत आहे आणि ज्याचा खाल्लं त्याला जागी जागलं पाहिजे अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची पर्वा करू नका. जो आपल्या सोबत उभा आहे त्याच्या सोबत आपण उभं राहा.